आज बेंदूर या सणानिमित्त महाराष्ट्रात प्रसिद्ध असणाऱ्या Mathur या बैलाचे मालक राहुल पाटील यांनी महाराष्ट्रातील बैलप्रेमींना तसेच सर्व शेतकऱ्यांना बेंदूर या सणाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. राहुल पाटील हे बैलगाडा क्षेत्रातील एक अत्यंत मोठं नाव समजलं जात आहे. आज बेंदूर या सणानिमित्त महाराष्ट्रातील सर्व बैलप्रेमींना राहुल पाटील यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. पाहुयात राहुल पाटील यांनी थेट एव्ही नाईन मराठीशी संवाद साधलाय.
राहुल पाटील नमस्ते, एव्ही नाईन मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
आज सर्व सर्वात उत्साहाचा बैलगाडी क्षेत्रातला महत्त्वाचा दिवस म्हणजे बेंदूर.
बोला ना दादा.
आज बेंदूर सर इतक्या मोठ्या उत्साहात महाराष्ट्रात साजरा केला जातोय, कारण बैलगाडी क्षेत्राला पुन्हा पुनर्जीवन मिळालेलं आहे. तर आपण त्या क्षेत्रातले एक नामांकित बैलगाडा प्रेमी आहात, काय सांगाल आजच्या सणाबद्दल?
सर्वप्रथम बेंदूर सणाच्या अखंड महाराष्ट्रातील, अखंड देशातील जेवढे बैलप्रेमी असतील, बैलगाडा मालक असतील, चालक असतील आणि प्रेक्षक असतील, सर्वांना माझ्याकडून, Mathurकडून बेंदूरच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतोय मी.
हां, हो. हो,
पुढच्या जो आजचा येणारा काळ आहे, या आपला बैलगाडा क्षेत्र खूप आनंदात, खूप उत्साहात टिकला पाहिजे, यासाठी पूर्ण महाराष्ट्राला संपूर्ण मी आज शुभेच्छा देतोय.
हां, बरोबर. तर तरुण मुलांनी या क्षेत्राकडं एक व्यवसाय म्हणून वळलं पाहिजे का एक प्रेम किंवा एक आनंद उत्सव किंवा एखादा स्पर्धा बघण्यासाठी उत्सव करण्यासाठी वळलं पाहिजे? आपण कसं बघा एक तरुण म्हणून आपण?
आज तरुण म्हणून जेवढे पण तरुण तडफदार व्यक्तिमत्व असतील या क्षेत्रामध्ये, फक्त ना फक्त हा आपला एक शेतकऱ्याचा नाद आहे आणि जिव्हाळ्याचा नाद आहे, म्हणून आपण आपल्या नंदीला प्रेम लावून अखंड महाराष्ट्रातील प्रत्येक जे मिनी मन जिंकलेले आहेत, प्रेक्षकांचे बोला या माझ्या कुटुंबातील जेवढे फॅन फॅमिली असतील त्यांचे बोला, सदैव या प्रेमापोटी आपण लक्ष दिलं पाहिजे, कुठेतरी व्यवसाय म्हणून नाही लक्ष दिलं पाहिजे.
हां हां, बरोबर, हं. हां हां, बरोबर. तरुण पोरं उगीच आपला काम व्यवसाय सोडून उगीच आवाचा सवा जास्त वेळ त्या क्षेत्राकडे घालवतात, तर आपण त्यांना काय मार्गदर्शन कराल?
सर्वप्रथम आपण कामधंदे व्यवसाय केला पाहिजे.
हं.
आपल्या घरातली जेवढे सदस्य असतील, आपल्या आपली फॅमिली असेल, त्यांच्या आपल्या कुटुंबाकडे आपण व्यवस्थित लक्ष देऊन व्यवसाय करून मग हा छंद आपण केला पाहिजे आणि छंद जो जोपासला पाहिजे, कारण की आपल्याकडे भांडवल नसेल तर हा क्षेत्र आपण करू नाही शकत.
हो, बरोबर, हां, अगदी बरोबर. आता आपले जवळचे एकदम आपल्या हृदयातला माणूस आपण गमावलेला आहात, तर हे चुकीचं वळण लागलेलं आहे, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण सर्वात चांगले दिवस आपण आणलेले आहे त्या क्षेत्राला. जो क्षेत्र बंद पडलं होतं त्या क्षेत्राला आणल्यामुळं बळीराजाला सुद्धा दोन रुपयातनं इन्कम सोर्स सुरू झाला. एखादा आपलं बैल आपला नंदी जर घरात तयार केला तर त्याला चांगले,
तर यासाठी आपली जी आज मेजॉरिटी ठरलेली आहे, ठाणा रायगड असेल, मुंबई असेल, अखंड महाराष्ट्र असेल, जी आपली बैलगाडा संघटना आहे, संघटनेतील जे सदस्य आहेत ते लोक प्रत्येक गोष्टीवर ठाम राहिले पाहिजे आणि प्रत्येक कुठे जिथे अन्याय होतोय तिथे कठोर कारवाई केली पाहिजे आणि कुठेतरी एखादा गरीब आणि एका एखादा श्रीमंत हे न बघता एखाद्याला खरोखर त्यांनी न्याय दिला पाहिजे.
हां. हं. हां. हं. बरोबर. बरोबर. हां.
म्हणून हे न्याय द्यायचं काम जे आहे हे संघटनेचं आहे.
अगदी बरोबर. हो.
म्हणून मी संघटनेला एक बैलगाडा मालक म्हणून एक सांगू इच्छितो का अखंड महाराष्ट्राचा तुमच्यावर विश्वास आहे आणि तो विश्वास कुठेतरी जागृत राहिला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही कायम सक्षम गरीबाला या कोणताही बैलगाडा मालक असेल त्याला न्याय दिला पाहिजे, योग्य तो न्याय दिला पाहिजे व्यवस्थित.
हं. अग अगदी बरोबर. अ, धन्यवाद राहुल दादा, आपण इतक्या कमी वेळेत आपल्याला चांगल्या पद्धतीने विनयांशी संपर्क साधल्याबद्दल.
ओके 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 दादा, पुन्हा एकदा बेंदूरच्या शुभेच्छा दादा. हां, Okay okay.
ओके ओके धन्यवाद.